आणि ती गाडी त्या दुकानात गेली, ते दुकान डॅमेज झालं तर त्या दुकान पुन्हा कुठे म्हणजे लाखो रुपये घालून ते दुकान रेडी केलं. मग ह्या व्यवसायामध्ये इतका फायदा आहे का? मग एवढा फायदा आहे, हे पैसे येत्या कुठून? हे पैसे जे साईभक्त आहे त्या साईभक्ताकडून जादा अव्वाच्या सव्वा रेट लावूनच येतात ना, आणि मग याच्या साई भक्ताची लूट नाही का? म्हणून आम्ही सर्व पंधरा तारखेनंतर जे दुकानदार आहे त्या दुकानदार सर्व माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे आम्ही जाणार आहोत आणि यांच्या दुकानी ना परवानगी आहे का? यांनी जे अव्वाच्या सव्वा दुकानी ज्या शोरूम टाईप बांधलेल्या आहे त्या बांधताना नगरपालिकेची परवानगी घेतलेली आहे का? असेल ती साडी दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, पार पन्नास पन्नास हजार पर्यंत तिच्या साड्या त्या विकल्या जात्या, परंतु त्या गोष्टीकडं कोणाचंही लक्ष नाही आणि फक्त गोरगरिबाच्यासाठी ते रेट शासनाला माननीय मुख्याधिकारी साहेबांना एक विनंती राहील की या साड्यांचे सुद्धा रेट आता आपल्याला ठरवण्याची वेळ आलेली आहे.
त्या अनुसार या ठरल्या जात्या,
हे एजंट जे रोडवर आहे ते एजंट दिसतात, परंतु साडीच्या दुकानामध्ये जे चाळीस चाळीस पन्नास पन्नास टक्के जे लोक जे एजंट आहे त्यांना पगार नसून ती साडी जर समजा दोन हजार रुपयाची हजार रुपयाची जी बाहेर येवल्यामध्ये भेटत असेल तर ती साडी दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, पार पन्नास पन्नास हजार पर्यंत तिच्या साड्या त्या विकल्या जात्या.
कारण हे साडे पगार नाही
साड्याच्या दुकाने आवड आवाच्या सव्वा ॲडव्हान्स दिलेला आहे आणि हे जर अचानक निघून गेले, कारण आपण बघितलं ते तो भूपेंद्र अनेक पैसे गुंडाळून तो इथून निघून गेला, तसेच हे जर सगळे यांनी अनेक पसारा म्हणजे एकानी त्यांचं पोट भरलं नाही तर चारही कोपऱ्यामध्ये सगळ्या बाजूला त्यांनी आपलं राष्ट्रान पसरवलेलं आहे आणि ते अचानक कधी निघून जातील आणि कधी या शिर्डीला ओस करतील हे सांगता येत नाही.
परंतु.
शिर्डी साई दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची फसवणूक होऊ नये म्हणून शिर्डी नगर परिषदेनं हार प्रसाद दुकानातील वस्तूंचे योग्य प्रकारे दर निश्चित केले असून पंधरा तारखेपासून याची अंमलबजावणी सुरू होणार असल्याच्या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी भाविकांची लूट होऊ नये याबाबत उचललेलं पाऊल अतिशय स्वागतार्ह आहे. पण शिर्डीत फक्त हार प्रसाद यातच भाविकांची लूट होते का, असा खडा सवाल करत राजस्थान जयपूर येथून येऊन शिर्डीत मोठमोठाली आलिशान दुकाने थाटत भरमसाठ भाडे देऊन स्थानिक तरुणांना बेरोजगार करणाऱ्या साडी दुकानदारांच्या दुकानातील साड्यांचे दर सुद्धा निश्चित करावे व तेथे होणारी लूट थांबवावी अशी मागणी सुरेश आरणे यांनी केली आहे. जरी त्या दुकानांमध्ये व्ही आय पी भाविक जात असतील तरी भाविक हा भाविकच असतो, तो सामान्य असो अथवा व्ही आय पी. शिर्डीत साड्यांच्या दुकानांनी बस्तान बसविल्यापासून दुकानांचे भाडे सुद्धा गगनाला भिडले असल्याचं म्हणत एकीकडे व्यवसाय होत नसल्याची बोंब असताना दुसरीकडे मात्र कुठलीही परवानगी न घेता अलिशान शोरूममध्ये मोठ्या प्रमाणात खर्च केल्याचं दिसून येतं आणि हा खर्च कमिशन एजंट ठेवत अव्वाच्या सव्वा किमतीत साड्या विक्री करून भाविकांच्या माथी मारला जात असल्याचा आरोप सुरेश आरणे यांनी केलाय.
आपण बघतोय अनेक दिवसापासून अनेक लोकांच्या तोंडून होतं की हरप्रसादमध्ये लुटमार होते, हरप्रसादमध्ये लुटमार होते. त्या अनुषंगाने शिवसाहेबांनी अगदी चांगला पुढाकार घेऊन अनेक लोकांचे मी त्यांनी जो रेट ठरवला, त्यांनी जो ठराव करून रेट ठरवला, हे स्वागतार्थच आहे. कदाचित तुमच्या हिशोबाने जर लुटमार ती होत होती तर रेट ठरवल्या गेल्या, साई भक्ताची लूट होणार नाही, हे अगदी आम्हाला मनापासून त्या निर्णयाचे स्वागत आहे. पंधरा तारखेपासून सगळे त्या निर्णयासोबत राहणार आहे आणि सगळे दुकानदार त्या पद्धतीने रेट लावणार आहे. परंतु शिवसाहेबांना आणि जे काही लोक लुटमार लुटमार म्हणत होते त्यांना एक माझी विनंती राहील, कारण आपण बघतोय की अनेक जे युवक होते शिर्डीचे जे प्रॉपर, त्यांचे आपण एक नंबर गेटच्या समोर असेल अनेक वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे जे छोट्या छोट्या दुकानी होत्या त्या दुकानी काढून अक्षरशः वीस वीस चाळीस चाळीस फुटाच्या ज्या साड्याच्या दुकान जास्त पैशाच्या आमिषाने जे दिलेले आहे, जास्त डिपॉझिट घेऊन त्या साड्याच्या दुकान दिलेले आहे, त्या अनुषंगाने हे जे गोरगरीब छोटे छोटे दुकान टाकणाऱ्या अनेक शेकडो युवक जे आज त्यांची परिस्थिती आपण बघितली तर अनेक युवक रस्त्यावर आलेले आहे. कारण त्यांनी आणीबाणीच्या काळात ज्यावेळेस काही परिस्थिती नव्हती त्यावेळेस कमवून सगळं ते भाडे मालकाला, कारण आपण अव्वाच्या सव्वा भाडे आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्या भाड्याच्या यांनी त्यावेळेस लोकांनी दिले आणि आज त्या युवकांना तिथून काढून अनेक साडीचे कुठं राजस्थानचे कुठं काय कुठले कुठले लोक आज त्या याच्यामध्ये बसलेले आहे. त्या साडीच्या बाबत एक तुम्हाला मी सांगू इच्छितो की त्या साडीच्या हे एजंट जे रोडवर आहे ते एजंट दिसतात, परंतु साडीच्या दुकानामध्ये जे चाळीस चाळीस पन्नास पन्नास टक्के जे लोक जे एजंट आहे त्या एजंटच्याद्वारे त्यांना तिथं पगार नाही, त्यांना पगार नसून ती साडी जर समजा दोन हजार रुपयाची हजार रुपयाची जी बाहेर येवल्यामध्ये भेटत असेल ती ती साडी दहा हजार पंधरा हजार वीस हजार पार पन्नास पन्नास हजारपर्यंत तिथं साड्या त्या विकल्या जात्या. परंतु त्या गोष्टीकडं कोणाचंही लक्ष नाही आणि फक्त गोरगरिबाच्यासाठी ते रेट ठरल्या जात्या. परंतु या राज्यकर्त्यांना, या प्रशासनाला, माननीय मुख्याधिकारी साहेबांना एक विनंती राहील की या साड्यांचे सुद्धा रेट आता आपल्याला ठरवण्याची वेळ आलेली आहे. कारण या साड्याच्या दुकाने आवड आवाच्या सव्वा ॲडव्हान्स दिलेला आहे आणि हे जर अचानक निघून गेले, कारण आपण बघितलं ते तो भूपेंद्र अनेक पैसे गुंडाळून तो इथून निघून गेला, तसेच हे जर सगळे यांनी अनेक पसारा म्हणजे एकानी त्यांचं पोट भरलं नाही तर चारही कोपऱ्यामध्ये सगळ्या बाजूला त्यांनी आपलं राष्ट्रान पसरवलेलं आहे आणि ते अचानक कधी निघून जातील आणि कधी या शिर्डीला ओस करतील हे सांगता येत नाही. म्हणून जर साई भक्ताचाच विषय असेल तर साई भक्तांची लूट या साडीच्या दुकानात शंभर टक्के होती.
त्याच लोकांनी काही हॉटेल घेतलेलं आहे, त्या हॉटेलमध्ये अव्वाच्या सव्वा रेट आहे. ठीक आहे, ते काय जी एस टी भरता नाही भरता तो एक चौकशीचा भाग आहे. परंतु साडीच्या दुकानात आपण मी अनेक वेळा बघितलं, अनेक तक्रारी तिथं आलेले, परंतु तक्रारी ज्यावेळेस येतात तर त्या किती पैशाला दिलेले ते पैसे लगेच टपकनी ते देऊन पैसे लगेच रिटर्न करून वरून त्या काही जे वाद करणारे लोक आहेत त्यांना साड्याही फ्री दिल्या जात्या आणि तिथं वाद होत नाही. आणि म्हणून आजपर्यंत जी बाहेर तक्रारी आल्या नाही त्याचं कारण हे एकच, जे तक्रारी करायला आल्यानंतर ते तिथल्या तिथं दाबल्या जात्या. अनेक जे लोक आहेत ज्यांच्या आव्हाच्या सव्वा त्यांना भाडे भेटतात ते याच्यात मध्यस्थी होऊन विषय संपत आहे. कारण आम्ही बघा मागील काही काळापूर्वी एक सिनियर बाई तिला साडीची फसवणूक झाली, ती अक्षरशः पोलीस स्टेशनच्या गेटपर्यंत गेली, परंतु इथल्या काही लोकांनी त्या त्या म्हातारीला पुन्हा आणून तो विषय तिथं मिटून घेतला. म्हणजे दुसऱ्याच्या बाबत फार पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करायच्या आणि स्वतःच्या बाबत ज्यावेळेस विषय येईल आर्थिक फायद्यासाठी हे जे गोड बंगाल चाललेलं आहे ते अगदी चुकीचं आहे. मी प्रशासनाला एक विनंती करेन की भविष्यकाळात साई भक्ताची जे साडीच्या बाबत जी लूटमार होती ती लूटमार थांबली पाहिजे. त्यांनाही एक येवल्यावरून जे साडीचा पॅटर्न आणि त्याचे जे रेट आहे ते रेट ठरवून दिले पाहिजे अशी मी प्रशासनाला आणि इथल्या काय जे लोक या लोकांना मदत करतात यांच्यापासून जो लाभ आहे त्यांना विनंती राहील का त्यांना साडीचे रेट ठरवले गेले पाहिजे. नेमकी लूटमारीची व्याख्या काय हे आम्हाला शिर्डीमध्ये कळेनासे झालेले आहे, परंतु स्वागतार्थच आहे की रेट ठरवले असेल आम्ही शंभर टक्के त्याला सहमती आहेच, आम्ही त्या रेटनीच व्यवसाय करणार. परंतु हे जे काही दुकानदार आहे ते आमची चर्चा झाली की समजा साई भक्त म्हणून आपल्याला साई भक्ताला लुटलं म्हणून आपल्याला रेट ठरवला, परंतु शिर्डी सारख्या ठिकाणी फक्त हरप्रसादामध्येच लूट होती का, हा प्रश्न सर्वसामान्य दुकानदाराला पडलेला आहे. कारण आमच्या नजरेसमोर आपण बघतो की साडीचे जे दुकान आहे, कारण त्या साडीच्या दुकानामध्ये जे आवाचे सव्वा जे लाईट लाईट लावलेले असतात त्या लाईट असेल तिथं ते शोरूम असेल ते लाखो करोडो रुपये त्या शोरूमला घालण्यात येतात. कारण आपण बघितलं एक दुकान इकडं ह्या रोडला रुई रोडला एक दुकान होतं आणि ती गाडी त्या दुकानात गेली, ते दुकान डॅमेज झालं तर त्या दुकान पुन्हा कुठे म्हणजे लाखो रुपये घालून ते दुकान रेडी केलं. मग ह्या व्यवसायामध्ये इतका फायदा आहे का? मग एवढा फायदा आहे, ते पैसे येत्या कुठून? हे पैसे जे साई भक्त आहे त्या साई भक्ताकडून जादा अव्वाच्या सव्वा रेट लावूनच येतात ना, आणि मग याच्या साई भक्ताची लूट नाही का? म्हणून आम्ही सर्व पंधरा तारखेनंतर जे दुकानदार आहे त्या दुकानदार सर्व माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे आम्ही जाणार आहोत आणि यांच्या दुकानी ना परवानगी आहे का? यांनी जे अव्वाच्या सव्वा दुकानी ज्या शोरूम टाईप बांधलेल्या आहे त्या बांधताना नगरपालिकेची परवानगी घेतलेली आहे का? त्या अनुषंगाने आम्ही माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्याकडं निवेदन घेऊन जाणार आहोत व आमचे जसे रेट ठरवलेले आहेत तसेच या सर्व ज्या साड्याच्या दुकाने असेल, जे काही हॉटेल यांनी घेतलेलं आहे, आपण जर बघितलं निमगाव, सावळेर यासारखे व अनेक नाशिक रोडला असेल त्यांचे रेट आणि ह्या शिर्डी सारख्या ठिकाणी असलेल्या हॉटेलचे रेट हे डबल आहे आणि या डबल असल्यामुळे याच्याच साई भक्ताची खऱ्या अर्थाने लूट होत आहे. कारण ज्यावेळेस साई भक्त हे खाऊन जातो आणि दुसरीकडे त्याला कमी रेटमध्ये भेटता तो साई भक्त इथं नाराज होत आहे की शिर्डीमध्ये लूट होत आहे, शिर्डीमध्ये लूट होती. आणि साड्याचा पण जो विषय आहे ते साड्याच्या दुकानात, कारण त्या दुकानात जाताना व्ही I peach customer जातं आणि ते ज्यावेळेस त्यांची लुबा लूट होती तर त्याच्यानंतर जे आल्यानंतर ते जास्त काही त्याच्यात हे घेत नाही, परंतु इंटरेस्ट घेत नाही तक्रार भानगडी करण्यात. ते लांब जायचं असतं आणि ते व्ही I P लोक असतात, त्याच्यामुळे त्यांना वेळ नसतो आणि म्हणून ते तक्रार करत नाही. आणि जरी तिथं तक्रार केली तर त्यांना काहीतरी देऊन जे रेट आहे ते रेट पुन्हा वापस देऊन ते रफादफा करत असतात. म्हणून शिवसाहेबांना आमची एक विनंती राहील तर साहेब एकदम चांगलं तुम्ही साई भक्तासाठी चांगलं काम करत आहात, त्याचं तुमचं खऱ्या अर्थाने स्वागत आहे. परंतु हे जे आहे हॉटेलचे जे रे जे हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे, ते रेस्टॉरंटचे जे जेवणाचे रेट आहे तेही एकदा आपण आवर्जून बघितलं पाहिजे आणि जे बाकीच्या हॉटेलमध्ये आहे तेच रेट इथं यांना बंधनकारक केलं पाहिजे. तेच साडीला जे येवल्यामध्ये मी तर म्हणतो जिथं पैठणीचं माहेरघर आहे तिथं जाऊन ते रेट काढले पाहिजे आणि यांचे जे रेट आहे त्याची तफावत पाहून ते रेट इथं लावले पाहिजे अशी मी शिवसाहेबांना विनंती करतो. आणि यात हे जे चालू आहे ते असं लक्षात येतं की आपलं ते लेकरू आणि दुसऱ्याचं ते कार्ट अशा पद्धतीने काही लोकांचे जे मनसुबा आहे त्या लोकांनाही सांगू इच्छितो का तुम्ही आता हे लुटताय त्यांना जसा ह्या छोट्या छोट्या दुकानदारावर जशा पद्धतीने रेट ठरवण्याचं हे केलं, जसं या मोठ्यांना आता हे कुरवळायचं आता आपण बंद केलं पाहिजे. कारण अनेक मी लेख वाचतोय पोस्टला की शिर्डीत मंदी झालेली आहे, शिर्डीत साई भक्त येण्याचा ओघ आहे, साई भक्त येण्याचा ओघ ह्यो खऱ्या अर्थाने या साडीवाले असेल या हॉटेल जे रेस्टॉरंटचे रे अव्वाचे सव्वा रेट असेल त्याच्यामुळं लोक इथं थांबायला तयार नाही. त्यांना कळतंय व्ही I P लोकांना का इथं आपली लूट होत आहे आणि हे खऱ्या अर्थाने लूटमार ह्या लोकांकडून होते, या साडीवाल्याकडून, या हॉटेलवाल्याकडून होते. तोही रेट आता आपण तयार केला पाहिजे.
खुशखबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.